नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यशस्वी नोकरी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नवीन सरकारी नोकर भरतीसाठी अर्ज केलाय? जर तुम्ही अर्ज केला नसेल तर आजच अर्ज करा. या भरतीचा अर्ज केला तर तुमची सरकारी नोकरी पक्की झाली समजा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सरकारी नोकरी कशी मिळवायची हे सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सेव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नोकरीचे ठिकाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. या भरतीमध्ये चतुर्थ श्रेणी व कर्मचारी समकक्ष पदे आणि आया, माळी, प्रयोगशाळा परिचर, दाया, बॉयलर चालक, पाणक्या, ट्रेसर व नाभिक पदांसाठी एकूण तीनशे सत्तावन्न रिक्त पदांची जाहिरात करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असून अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. अर्ज भरण्याची शेवटची वेळ दुपारी पाच वाजेपर्यंत व अर्ज शुल्क भरण्याची शेवटची वेळ रात्री बारा वाजेपर्यंत. जर तुम्हाला नवीन नोकर भरतीबद्दलची माहिती हवी असेल तर आमच्या यशस्वी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गट ड वर्ग चार समकक्ष व इतर पदांसाठी पुरुष आणि महिला दोघेही अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये अर्ज फी भरावी लागेल. माजी सैनिकांसाठी कोणतीही अर्ज फी भरावी लागणार नाही. गट ड वर्ग चार समकक्ष व इतर पदांसाठी किमान उमेदवारांची शैक्षणिक पात्रता माध्यमिक शाळांतर म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. या पदाची निवड ऑनलाईन किंवा ऑफलाईन परीक्षेद्वारे केली जाईल. वरील सर्व पदांसाठी किती वेतन असेल हे तुम्हाला सांगेल. त्याआधी जाणून घेऊया पदांसाठी उमेदवारांचे वय किती असावे. गट ड वर्ग चार समकक्ष व इतर पदांसाठी किमान वय अठरा ते अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारांना कमाल वय त्रेचाळीस वर्ष राहील. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा वेतन वेगवेगळ्या पदानुसार दिले जाईल. वेतन पंधरा हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये दरम्यान दिले जाईल.